मंत्री चंद्रकांतदादा पाटील म्हणाले की घटना बदलता येत नाही, दुरुस्ती करता येते. काँग्रेसच्या काळात एकशे सहा वेळा घटना दुरुस्ती झाली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लोकहितासाठी एक वेळा घटना दुरुस्ती केली आहे आणि दुसऱ्यांदा तीनशे सत्तर कलम रद्द करण्यासाठी घटना दुरुस्ती केली. असं असताना घटना बदलण्याचा जो अपप्रचार केला जातोय तो पूर्णपणे चुकीचा आहे. काँग्रेस पक्षाकडून संविधान बदलणार असा गैरसमज पसरवण्यात येतोय, मात्र संविधान बदलणार नाही. मोदी सरकारनं आंबेडकरांचे पाच ठिकाणी तीर्थक्षेत्र म्हणून घोषित केली आहे. असं असताना मोदी सरकार संविधान बदलेल का, असा सवाल त्यांनी यावेळी केला.
अरे बाबासाहेबांची घटना बदलणार आहे. बाबासाहेबांची घटना कधी बदलता येत नाही, घटनेमध्ये दुरुस्ती करता येते. पंडित जवाहरलाल नेहरू पंतप्रधान झाल्यापासून आतापर्यंत एकशे सहा वेळा एकशे सहा वेळा घटना दुरुस्ती झाली आहे. अरे बापरे, एवढ्या वेळा झाली. अरे बापरे, मग तेव्हा कोण होतं? काँग्रेस होतं, नेहरू होते, इंदिरा गांधी होत्या, मनमोहन सिंग होते. मोदींनी दोनदा घटना दुरुस्ती केली. एक घटना दुरुस्ती काय, तर महिलांना तेहतीस टक्के विधानसभा आणि लोकसभेमध्ये आरक्षण द्यायचं. घटना दुरुस्ती योग्य आहे का मागे घेऊया? आमदार खासदार व्हायचंय की नाही व्हायचंय? घटना दुरुस्ती म्हणजे काय, जे नाही ते आणायचं. महिलांना आरक्षण नाही ते आणलं, तो घटना बदल नाहीये, ती घटना दुरुस्ती. गरिबांना दहा टक्के नोकऱ्यांमध्ये आरक्षण आणलं, ती दुरुस्ती करूया की नको? गरिबांना नोकऱ्यांमध्ये दहा टक्के जागा राखून देऊया की नको? द्यायला पाहिजे. मोदीजींनी घटना दुरुस्त्या ह्या आणल्या. अटलजींनी काय आणली, तर सहा ते चौदा वयोगटातल्या मुलांना सरकारने मोफत शिक्षण दिलं पाहिजे. दुरुस्ती आणूया की नको आणूया? आणि मग काँग्रेसने काय आणली, लोकांनी निवडून दिलेली सरकार केंद्राला नको असतील तर ती बरखास्त करता येतील. नव्वद वेळेला काँग्रेसने लोकांनी निवडून दिलेली सरकार बरखास्त केली, त्यासाठी घटनेत दुरुस्ती केली. मोदीजींनी एकदाच लोकांनी निवडून दिलेलं सरकार बरखास्त केलं. जम्मू काश्मीरचं जेव्हा तीनशे सत्तर कलम रद्द करायचं होतं, गडबड होईल असं वाटत होतं, म्हणून मोदीजींनी जम्मू काश्मीरमध्ये तीनशे सत्तर कलम रद्द करताना एकदाच, दहा वर्षात एकदाच, तुम्ही नव्वद वेळेला या देशातली लोकांनी निवडून दिलेली सरकार बरखास्त केली, ती घटना दुरुस्ती कोणी केली? आणि आता तुम्ही दलितांना सांगताय हे तुमचं आरक्षण घालवणार आहे. दलित मित्रांनो, सत्तर वर्षानंतर दलित समाजाला दिलेल्या आरक्षणाचा आढावा घेण्याचा जो कायदा होता त्यात मोदींनी दुरुस्ती करून अजून दहा वर्ष वाढवली.
म्हणजे तुमच्या फायद्याचं केलं का तोट्याचं केलं? याच मोदींनी सव्वीस नोव्हेंबर हा घटना दिन म्हणून सुरू केला की ज्या सरकारी ऑफिसमध्ये घटनेचं पूजन करावं लागतं, ते मोदी घटना बदलणार आहे. या मोदींनी देशामध्ये पाच आंबेडकरांशी संबंधित ठिकाणं तीर्थक्षेत्र म्हणून घोषित केली. मग ती जे जिथे त्यांचा जन्म झाला दापोलीजवळ आंबवडे, त्यांचे वडील नोकरीला होतात ते होते ते महू, अशी पाच ठिकाणं आंबेडकरांची तीर्थक्षेत्र म्हणून विकसित केली. ते दलित विरोधी आहेत. ए काँग्रेसवाल्यांनो, तुम्ही दलितांसाठी काय केलं? त्यांना झोपडपट्टीतच ठेवलं, त्यांना झोपडपट्टीत ठेवलं आणि त्यांना गरीब ठेवण्यातून मतं मिळवत राहिला. चौथा घटक महिला, तो मांडा मुस्लिम समाज काय त्यांच्या डोक्यामध्ये चालवत आहे की आपको पाकिस्तान में भेजेंगे. सी ए ए याचा फुल फॉर्म सुद्धा कोणाला माहित नाही. माझा चॅलेंज आहे, आता इथून उभे आणि सगळे पत्रकार घेऊन शिरवळच्या मुस्लिम वस्तीमध्ये जाणार. एका मुस्लिमाने मला याचा फुल फॉर्म सांगितला, वाटेल ते घालायला मी तयार आहे. अरे फुल फॉर्म माहित नाही तुम्हाला की सिटीजन अमेंडमेंट ऍक्ट, नागरिकता संशोधन कायदा, हा नागरिकता देण्याचा कायदा आहे, काढण्याचा नाही. तेवीस कोटी मुसलमान आहेत भारतात, पाकिस्तानमध्ये सोळा कोटी आहे. मग तेवीस कोटी मुसलमान सोळा कोटीमध्ये पाठवलं का कोणी? तिथे जे हिंदू होते त्यांच्यावर अन्याय अत्याचार होतात, ते पळून येतात भारतात, त्यांना निर्वासित म्हणतात, त्यांना रेशन कार्ड मिळत नाही, आधार कार्ड मिळत नाही, मतदानाचा अधिकार मिळत नाही, म्हणजे नागरिकत्व मिळत नाही. त्यांना नागरिकत्व देण्याचा कार्यक्रम आहे. तुमचं नागरिकत्व काढण्याचा कार्यक्रम नाही आहे. मोदींनी एकशे एक्केचाळीस कोटी नागरिकांना दोनदा व्हॅक्सिन दिल्यामुळे आज आपण इथे मोठ्या उत्साहाने एकत्र आलो. त्या एकशे एक्केचाळीस कोटीमध्ये मुसलमानांना हे आपको इंजेक्शन नहीं देगा बाजू आपको मरना है तो असं नाही केलं. ऐंशी कोटी लोकांना मोफत धान्य दिलं. चला रेशन कार्ड, रेशन दुकानदार मुस्लिम नाव बाजूला काढा, बाजू हटो, बाजू हटो, असं नाही केलं. उलट काँग्रेसने अडुसष्ट वर्षाच्या राजवटीमध्ये तुम्हाला स्टोव्ह रिपेअर, छत्री रिपेअर करणारा, फळं विकणारा, जास्तीत जास्त रिक्षावालाच ठेवलं. हे मी नाही म्हणत, काँग्रेसच्या काळामध्ये ते एक सच्चर कमिशन नावाचं कमिशन अपॉइंट केलं. त्या सच्चर कमिशनने लिहिलं की काँग्रेसने मुसलमानांना मुद्दाम शिक्षण दिलं नाही, गरीब ठेवलं. सांगा, याच्यापेक्षा पाचवा धंदा तुमचा कोणता आहे? जास्तीत जास्त कटलरी विकणार, फुगे विकणार, आमचा तो म्हातारीचा कापूस विकणार. तुमच्या मुलामुलांना शिक्षण दिलं काँग्रेसने, सरकार कोणाचं होतं? काँग्रेसचं होतं ना. आणि आता काँग्रेसवाले तुम्हाला सांगतायत की मोदी आपको पाकिस्तान में भेजेंगे. अरे नाही बाबा, असं नाही आहे.